जय हिंद मित्रांनो, आर एस स्मार्ट स्टडी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो बघा, नमो शेतकरी योजनेचा बघा चौथा हप्ता जो आहे तो लवकरच तुमच्या अकाउंटवरती जो आहे जमा होणार आहे मित्रांनो. त्याचा GR सुद्धा आलेला आहे. तर बघा मित्रांनो, नमो शेतकरी योजना जी आहे त्यांचा चौथा हप्ता जो आहे तो लवकरच तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. त्याचा GR आलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल बटन नक्की ऑन करा. त्यामुळे असेच येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओची अपडेट जी आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळत राहील. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची जी नमो शेतकरी सन्मान निधी योजना आहे त्याचा GR जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. तर बघा मित्रांनो, तुमच्याकरता बघा इथे दिलेला आहे, नमो शेतकरी सन्मान निधी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी जो आहे निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा बघा संपूर्ण शासन निर्णय जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. तर बघा तुमच्याकरता इथं खाली माहिती बघा दिलेली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजने योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी सन्मान निधी योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणारे प्रति शेतकरी सहा हजार आणि अनुदानामध्ये राज्य शासनाचे सहा हजार एकूण असे वर्षाला जे आहे ते बारा हजार मिळतात. तर नमो शेतकरी सन्मान निधीसाठी जे आहे तुमचा निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णयामध्ये बघा तुमच्याकरता इथे शासन निर्णय दिलेला आहे. बघा शासन निर्णय, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार एकचाळीस कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी वीस कोटी असा एकूण दोन हजार एकसष्ट कोटी इतका निधी जे आहे वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. प्रस्तुत खर्च पुढील शेष लेखा शीर्षाखाली सन दोन हजार चोवीस पंचवीस करता मंजूर केलेल्या तरतुदीतून भागवण्यात यावा. तर बघा तुमची जी आहे संपूर्ण निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. तर लवकरच नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो आहे चौथा हप्ता तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर याची तारीख जी आहे ती यायची आहे, अजून डिक्लेअर झालेली नाही. तर तारीख आली की लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तुम्हाला कळवले जाईल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर ही अतिशय आनंदाची बातमी आहे की लवकरच तुमचा जो आहे नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो हप्ता आहे तो चौथा हप्ता जमा होणार आहे. तर ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, thank you.